मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आठ जूनपासून अंतरवाली सराटीत उपोषणाला सुरुवात केली आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटलांनी माध्यमांशी संवाद देखील साधला आहे. पंकजा मुंडे यांच्याबाबत आक्षेपार्ह स्टेटस ठेवण्यावरून परळी बंदची हाक ठेवण्यात आली आहे. यावर जरांगेंनी भाष्य केलं आहे, बघूयात.
काही ठिकाणी बंदचं सुद्धा ऐलान करण्यात आलेलं आहे.
नाही नाही ते तसं नाही करायला पाहिजे.
बंद पण होत आहे.
आजच नाही, माझा विरोधी पहिल्यापासून आहे. असले कोणी कोणाविषयी उगाच स्टेटस ठेवायचे, कोणी कोणाविषयी बोलायचं, मग ते जात कोणची असो, हे नाही केलं पाहिजे. मी आजच नाही, निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला स्टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं. झालं गेलं ते विषय झाला आहे, पण एखाद्याने टाकला असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय. एखाद्याने जे टाकलं असेल असतंय ते एखादा अर्ध, म्हणून काय एवढं लगेच बंधन फांधन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही. एवढं काय करायची गरज आहे लगेच? तुम्ही बी ठेवलेले आहेतच ना मागं, त्यांनी पण ठेवलेलेच आहेत भरपूर. त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नये.
काल नगरमध्ये सुद्धा मराठा समाजाने तिसगाव इथं मोर्चा काढला तुमच्या विरोधात, सोशल मीडियावर काहीतरी कोणीतरी लिहिलं म्हणून.
मी म्हणतोय ना, मी काय त्यांना एक न्याय देतो आणि मला एक देतो असं थोडंच. उगा ते एखादा अर्धा असतंय. मराठा समाजानं पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही, कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहत. त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची, त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही. पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदाही सांगितलं शांत राहताय राहा, एखादा अर्ध टाकीत असतं टाकू द्या त्याला, काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते, करू द्या त्यांना चुका बऱ्याच. मी आता मागेच सांगितलेलं महिना दोन महिने गप राहा, बघूयात किती चुका करतात. नाविलाज मग आपला बी नारड्याला लागल्यावर. मराठ्यांच्या पोराला हानमार सुद्धा सुरू आहे. गेवराई तालुक्यातल्या गावात पण झाली. बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून, आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जी शेतात जात होती गेवराई तालुक्यातल्या, त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांना सुद्धा कुठंतरी मोठमोठाले वारं केलेत त्यांच्यावरती. इकडं लोकांना सांगायचं स्टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो. कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी ते सुरू केले. बरेचसे असे माजलगाव तालुक्यातही झाले, बीड तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात. जरा याला आवर घाला. हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी, याला जरा आवर घातला तर बरं होईल. हा, कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरिबाला मारत राहायचं सारखं सारखं, हे जर आवर घातला तर चांगलं होईल. हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, जर आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल. हा, उगा खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे अमकं तमकं करत राहायचं, त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही. परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि सुभाषच्या मराठ्यांना सांगतो, जरा शांत राहा, शांत राहा. आपण काय करतेत करू द्या, जरा बघूयात किती दिवस करतायत, महिना दोन महिने आपण जरा सहन करू, किती करू द्या जरा चुका त्यांना. नरड्याला लागेपर्यंत सहन होणार आहे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो, मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो, नरड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेल. आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही. मात्र हेच चुका करणार आणि मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही. मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो, मराठा समाजाने शांत राहावं, यांना काय करायचं करू द्या. महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कडून माझं आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहा. बघूयात हे किती दिवस अन्याय करतात, काय अन्याय करायचा ते करू द्या यांना. त्या बीड जिल्ह्यातले ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात, तिथेही असेच प्रकार झालेत. तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी, गावात येऊ द्यायनात, मतदान का केलं म्हणून. म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का? ही कोणची मगरुरी, कोणची मस्ती? म्हणून ठीक आहे, बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे की तरी पण शांतच राहा. बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते हे, मग मात्र नरड्याला लागल्यावर बघूया. त्याला नाविलाज आहे आमचा. आम्ही एस पींना सांगितलं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय, तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे, बघूयात, त्याला नाविलाज.
याला खतपाणी घालण्याचं काम सरकार करते असं वाटतं.
नाही नाही, सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम, त्यांचे नेते करते. आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं, ते करत नाही आहेत. त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा, कायदा सुव्यवस्था बिघडायची. हे नेते करायले, तिथं सरकार नाही करायला, ते नेतेच करायलेत. त्यांना शांतता ठेवायची नाही, कारण हार जीत कोणाची तरी असतीच. मराठ्यांनीच पाडलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम. त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं हार जीत. कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. वेळेप्रसंगी तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार. आल्याच विधानसभा जवळ.